अरे बाजूला सर. शबास, गोट्यात पट काढला इकडं, एका पायावर नाचतो. शबास, टाळ्या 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 टाळ्या. काय कुस्ती जोडली हो. बाहेर पडायचं नाही श्रीमंत. गोविंद नातू काळभोर आणि पैलवान राजेश उर्फ पप्पू काळभोर, राष्ट्रीय खेळाडू, इ- यांच्याकडून चांदीची गदा आणि दहा हजार आणि गावचा इनाम. रघुनाथ दादा काळभोर, पैलवान पप्पू काळभोर हो, संभाजी काळभोर, गामा पैलवान गोविंदप्पा काळभोर, गणेश काळभोर, शुभम काळभोर आणि पैलवान राजेंद्र काळभोर कुस्ती लावायला यायचंय. आणि पैलवान किसन तात्या काळभोर. कुस्ती बघा, टाळ्या पाहिजे टाळ्या दोघांसाठी. किती अरे बाजूला सर. शबास, गोट्यात पट काढला इकडं, एका पायावर नाचतो. शबास, टाळ्या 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 टाळ्या. काय कुस्ती जोडली हो. बाहेर पडायचं नाही श्रीमंत. गोविंद नातू काळभोर आणि पैलवान राजेश उर्फ पप्पू काळभोर, राष्ट्रीय खेळाडू, इ- यांच्याकडून चांदीची गदा आणि दहा हजार आणि गावचा इनाम. रघुनाथ दादा काळभोर, पैलवान पप्पू काळभोर हो, संभाजी काळभोर, गामा पैलवान गोविंदप्पा काळभोर, गणेश काळभोर, शुभम काळभोर आणि पैलवान राजेंद्र काळभोर कुस्ती लावायला यायचंय. आणि पैलवान किसन तात्या काळभोर. कुस्ती बघा, टाळ्या पाहिजे टाळ्या दोघांसाठी. किती.